शहराला दररोज मुबलक पाणीपुरवठा करण्यासाठी सुरू असलेल्या 2500 मिमी व्यासाच्या नवीन पाणीपुरवठा योजनेची 39 किलोमीटरची पाईपलाईन टाकण्यात आली आहे. या मार्गावर 12 ठिकाणी पाईपलाईन जोडणीचे कामं शिल्लक आहे. त्यासाठी शटडाऊनची मागणी होत असून गणेशोत्सवानंतर या कामासाठी 2 दिवसांचा शटडाऊन दिला जाईल, अशी माहिती मनपा आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांनी दिली आहे.
नवीन पाणीपुरवठा योजनेचे काम महाराष्ट्र जीवन प्राधिकरणामार्फत नियुक्त PVR कंपनीकडून केले जात आहे. जायकवाडी ते नक्षत्रवाडीपर्यंत 39 किलोमीटरची 2500 मिमी व्यासची पाईपलाईन टाकण्यात आली आहे. या महामार्गावर 1200 मिलीमीटर आणि 700 मिलीमीटरच्या दोन पाईपलाईनची योजना करण्यात आलेली आहे. अनेक ठिकाणी या जुन्या पाईपलाईनला नवीन पाईपलाईन क्रॉस होत आहे. अशा ठिकाणी जोडकामाचं काम करायचं आहे. त्यासाठी MJP कडून वारंवार शटडाऊन देण्याची मागणी केली जाते आहे. मंगळवारी मनपा आयुक्त जी श्रीकांत, MJPचे सदस्य सचिव अमगोथू रंगनायक यांच्यासह अधिकाऱ्यांनी जायकवाडी येथील कामाची पाहणी केली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या योजनेअंतर्गत शहराला पहिल्या टप्प्यात 200 MLD पाणी उपलब्ध करून देण्यासाठी ऑक्टोबर 2025ची डेडलाईन दिली आहे. त्यानुसार GVPR कंपनीनी कामाला गती दिल्याचं दिसून आलं आहे. सध्या शहराला जुन्या योजनांद्वारे 130 140 MLD पाणी मिळत आहे, तर 900 मिलीमीटरच्या योजनेद्वारेही पाणी मिळू लागले आहे. त्यामुळे सध्या 170 MLD पाणी मिळत आहे. तर ऑक्टोबरनंतर जुन्या योजनेद्वारे 200 MLD पाणी मिळेल. त्यामुळे शहराला नो नेटवर्क एरियालाही पाणी देणं शक्य होईल.
मुख्यमंत्री त्यांना दोघांना मी ब्रीफ केलं होतं. हे तुमच्या हा स्कीम ऐतिहासिक स्कीम आहे, कारण किती वर्षापासून कित्येक लोकांनी त्याला खेचला, पकडला, रोखला, थांबवला, फसवलं. या सर्व गोष्टीतून आपण उभारी देत गेले 2 वर्षापूर्वी या गोष्टी सुरू केल्या. 900 mmचा पाईपलाईन पूर्ण झाला आणि आता ट्रीटमेंट प्लांटचे आज उद्या आज उद्या लोकांच्या शिव्या खाल्ल्या, लोकांची ऐकून घेतली. आता पहिला पुष्प झाला, आता दुसरा पुष्प ऑक्टोबर पर्यंत म्हणतायत MS sir आणि शिवा रेड्डी, इन लोग ये लोग अपने बारे में.